नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे 8 वाजले. समू 7, 6:45ला उठेले आणि आता कुरकुर करत होती, तिला कोणी घेईना म्हणून. तर समू खेळू राहिली पहा तिचं तिचं. तिची मम्मी न माय काय करते ते पाहू. आता वाजले पहा 8:30. मायचा न सोनूच्या मम्मीचा स्वयंपाक चालू आहे.
हा, बाजरीची भाकरी टाकू राहिली.
मा, कधी आपली चूल चालू होती आता?
आता चुलीला जागाच नाही अजून.
गॅसवरच्या कुठं भाकरी चांगल्या लागते का?
नाही, गजगज लागते.
हा, गारा खाल्ल्यावानी.
हा.
काय करू राहिली का भाजी?
चुक्याची, आंबट चुक्याची.
बर, रेसिपी दाखवशी ना?
हा, आणि मिरच्या तळू राहिले या.
बर, तर आज आंबट चुक्याची भाजी आणि बाजऱ्याच्या भाकरी.
छान लागते.
छान लागते आहे ना?
हा.
सोनूच्या मम्मीचा आणि मायचा चालू आहे स्वयंपाक आणि समू इकडं बाजावर तिचं तिचं खेळू राहिली. अजून तिनं मला पाहिलं नाही. पाहिलं पाहिलं. मग पिल्लू काय मोजत होती? बोट हाय का बरोबर? आ? तर समू तिचं तिचंच खेळत राहती आणि झोप आली तर तिची तिची झोपती आणि तिची तिचीच उठती पा. तर आंबट चुक्याच्या भाजीसाठी काय काय घेतलं ग?
शेंगदाणे, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरं हे कच्चं मिक्सरमधून काढून घेणारे तिखट. ही हरभऱ्याची डाळ आहे बघा. याला कोणी कोणी 2 तास भिजू घालतं आणि टाईम नसला तर कुकरला लावून घेतं. म्हणजे एक शिट्टी मारली की भिजल्यासारखी डाळ शिजून जाते. तर आता मी याला शिजून घेऊ राहिले आणि तिखट मिक्सरला काढून घेते.
चुक्याची भाजी कावा टाकायची मग?
नंतर. ती लगे टाकले टाकले लगेच वापून जाते, तिला टाईम नाही लागत.
पाहत राहा पुढे व्हिडिओ. झाले मग भाकरी?
नाही ना, राहिले अजून.
यास बाजूनही भाकरी गॅसवर कॅन्सर होतो. खरं ना? तुला हसू येऊ राहिलं. हे विषारी राहते ना हे काय.
हा, मी बी ऐकेले गॅसवर भाकरी भाजी.
तरी भाजती का मग?
पण आता आपल्याला चूल नाही ना.
लवकर चूल करणं पडते आपल्याला.
सिमेंटाचीच करून घेऊ. आपल्या आत्याला भारी भारी चूल येत्या, त्याच्याकडून मी मस्त सिमेंटाची चूल घेणार आहे करून, म्हणजे बाहेर नेऊन ठेवायची आणि उचलून घरात बी आणता येते.
तसं अंगणात ठेवतो स्वयंपाक होस.
आहे ना?
हा.
अगं या लेकराला तर बोल काही थोडंफार.
समू ना.
मग?
मी नाही बोलत समूला. समून मला 2 दिवस सुकानं माहेरात राहू दिलं नाही. इथं पाय कशी गपचिप राहती मांजर. समू, तुला इथं रडून येत बाळा? हं? पाहो, एका ताईनं कमेंट केली, निकिता सांगत होती मला, ती आपले व्हिडिओ पाहती माझी भाऊजाई, म्हणे ताई समू आपल्या इथं हसली नाही आणि तुमच्या घरी हसती म्हणे नेहमी. ते तर त्या ताईनं कमेंट केली की ती दुसऱ्याच्या घरी हसत नाही म्हणून, स्वतःच्याच घरी हसती. खरंच आहे का समू?
त्या बाई.
खेळ तू.
आम्ही आत्ता आलो. हा.
हा, तर इकडे तुम्हाला फरशी दाखवतो. आतून फरशी बसवली टॉयलेट बाथरूममध्ये.
हा, मी मध्ये जाऊ का?
हा,
हा,
अशी दिसते पा फरशी,
मस्त दिसतीये.
इकडची बी पा. हे टॉयलेट आहे, लांबून दाखवतो कसं दिसतंय तर. ह्या असं दिसतंय.
तर त्या दादानी आणि मी आम्ही दोघांनी असं डोकं लावलं की बघा त्यांनी पट्टी बसवली ताई बाहेरून. तर ही पट्टी एवढी छान वाटू राहिली ना, तर जी उरलेली जागा आहे आता ही एवढीच, तर याला पण आम्ही अशीच फरशी बसून घेणार आहे. कलर द्यायचं कामच नको, इथून पूर्ण फरशीच होऊन जातं. मग इथं मी अशा अशा तिरकस तिरकस खिडक्याने राहत का त्या काचाच्या, त्या बसवून घेणार आहे. आणि एक्झॉट फॅन बसवून घेणार आहे इकडून आणि इकडून खिडक्या एक्झॉट इथं इथं मस्त.
कोणता फॅन? एक्झॉस्ट. याला वरून फरशी नाही लावतायत का?
काय माहिती बाई, ते नाही माहिती.
लावता येत असली तर लावून घेऊ ना.
बोलून घ्या दादाला आज काय म्हणते.
हा, आणि काल कांदे आणि लसूण लावला मायना.
तर एक आरी लावलेली बघा कांद्याची आणि एक लसणाची लावली. अजून एक आपल्याला कांद्याची लावायची आणि एक लसणाची लावायची.
कालच्या व्हिडिओत तुम्हाला काही दाखवता आलं नाही मला, कारण काल मला दुपारून जालन्याला जावं लागलं. आम्हाला पोलीस अधीक्षकांनी बोलावलं होतं, त्यांनी एक स्पर्धा ठेवली तर त्याची माहिती दिली त्यांनी. तर मग माझा बराच वेळ तिकडे गेला. तर आज तुम्हाला दाखवतो आम्ही थोड्या वेळानं वावरात जाऊ.
5-3 वाटतं मला नेलं नाही. समू तुला नेलं नव्हतं बड्या, आम्ही नेणारच नाही तुला मी. अगो बाई,
तिला जरसं उचलून घ्या जा, फिरवा जा तिला जरसं. लेकरू मायबाप नसल्यावानी एकटंच खेळत राहतं.
काय म्हणते बाप्पा, काय म्हणते पिल्या?
एखादा राऊंड मारून आणा जा तिला बाहेरून.
हो, एखादा राऊंड मारला मग तिला सवयच लागून जाते ती. जोपर्यंत खाली तोपर्यंतच खाली राहू शकते ती. एकदा उचलली की मग खाली रे राहत ती. अजून तिला माहीतच नाही सकाळ वयले म्हणून. खरंच ना समू, काय हसती.
घे गोदाडीन रायपडी.
<laughs> राय बेटा राय, आमचे काम पडलेले.
आता वाजले पा 9:30 आणि सोन्याची पूजा चालू आहे. इकडं सोनूची मम्मी आता फोडणी देऊ राहिली भाजीला. शिजली का डाळ?
तर एक शिट्टी घेतली बघ याची, अशी दाढी दाढी शिजलेली ती, म्हणजे पूर्ण नाही शिजत.
दाढी दाढी थाडी थाडी.
हा आणि त्याच्यामध्ये मी आता ही चुक्याची भाजी टाकू राहिली धुतलेली.
आम्ही काड्या बी घेतो.
सगळं सगळं.
वाया जाऊ नये म्हणून.
हो, वाया जाऊ म्हणून नाही, चांगली आंबट भाजी होती.
त्याच्यामुळं आहे ना.
हा.
तर आता दाढी दाढी डाळीमध्ये ही भाजी टाकेली चुक्याची.
हा. लगेच होती ती एका मिनिटात. तिखट वाटून आणलं. हा फोडणीसाठी लसूण कापून ठेवला बघा.
तिखटात बी लसूण आहे ना.
हा, याच्यात बी थोडा आणि फोडणीला आहे थोडा.
तर चला आता तुम्हाला फोडणी कशी द्यायची ते दाखवती सोनूची मम्मी आहे ना.
हा, गाणं म्हणती हो लेकरू.
आय अरे पाय तोंडात घालती डायरेक्ट.
घालती घालती, शिकली ती आता.
काय असं आहे? घाल घाल पाय तोंडात.
हे काय आहे?
भजन कीर्तन आहे. <laughs> चला फोडणी देऊन घ्या. तर बघू शकता ही अशी भाजी वाफाळून घेऊ राहिली सोनूची मम्मी.
तर हे बेसन पीठ आहे बघा, याला मी आता पाण्यात कालून घेते थोडंसं.
घेऊ का? घेत नाही तुला कोणी. थांब थांब थांब, मम्मीची भाजी राहिली व्हायची, मग घेते तुला मम्मी. हा
थोडंसं थांब बाळा.
वाफाळली का भाजी?
हा, हे बघा, आता ही बेसन पिठात टाकून घेते मी सगळी.
याला मस्त कालवून घ्यायचं आहे ना.
हा,
समूह माय कुठे गेली ग?
आता कपडे धुऊ राहिले.
3 चमचे तेल टाकून घेतलं.
3. तर मी टाकू राहिले बघा आता लसूण आणि थोडंसं जिरं. चांगलं तळलं आहे. आता याच्यात टाकू राहिले हे काढलेलं कच्चं तिखट.
हळद नाही टाकली आहे ना?
हळद राहतच नाही या भाजीला.
नाही ना.
शेंगदाणे कच्चे असल्यामुळे वास नाही मारू म्हणून मी अशी फोडणी देऊन घेते. मग चांगलं कलसतं याच्यामध्ये आणि नंतर ही भाजी याच्यात टाकायची. आता बघा ही भाजी टाकते. हाफ गॅस केला.
पाणी
थोडंसं होऊ दे त्याला.
नंतर थोडंसं पाणी टाकणार.
नंतर थोडंसं पाणी टाकणार आणि मीठ टाकणार.
झाली मग भाजी.
झाली मग भाजी.
उकळी आली की खाऊन घ्यायची गरम गरम, लय भारी लागते.
बाजरीच्या भाकरी संग, ज्वारीच्या भाकरी संग.
हा, जेवताना सांगतो आता कधी झाली तर. पाहत राहा. 11:15 वाजले आता आणि समूची आंघोळ झाली आणि तिला झोपी घातलं.
मी झोका देऊ राहिले.
हा, आम्ही घेतो मग भाकरी खाऊन.
हा घ्या मग, मी खाईन ती झोपली की.
आम्हाला जाहिरातीसाठी जायचं आहे बाहेर, तर आमचं झालं की माय जेवण मग.
हा जा. हा.
तर या पहा न्याहारी करायला 11:15 वाजले आता. आम्हाला जरा जाहिरातीसाठी बाहेर जायचं आहे तर लवकरच न्याहारी करतोय. आणि ह्या असा मेनू आहे आज: बाजरीची भाकर, तळलेल्या मिरच्या, आंबट चुक्याची भाजी आणि
शेंगदाण्याची चटणी.
मस्त झाली का रे? चांगलं झालं का?
हळू आवाज काऊन आला विचारा ना त्याला.
काऊन?
बाजरीची भाकर आहे आज.
अच्छा, आवडत नाही तुला आहे ना? खाय, काही नाही होत.
हा, काही नाही, खास लागणार आहे.
हा, जे असलं ते खाऊन घ्यायचा, नखरे नाही करायचो आपली.
बरोबर आहे.
हे नाही खात, ते नाही खात.
आणि तुझं जेवण झालं तू समोजवळ बस, आई जेवण करून घे.
करा मग जेवण.
हा.
आणि चला, आजचा ब्लॉग या ठिकाणी संपला. धन्यवाद, बाय.
बाय.